आणि यानंतर एक महत्त्वाची अपडेट आपण पाहूया. सह्याद्री अतिथीगृहावरती आता भेटीगाठींना वेग आलाय. काल मुख्यमंत्री राज्यपाल भेटीनंतर आता भेटीगाठींना वेग आलेला आहे. सकाळी अजित पवारांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. मुख्यमंत्री फडणवीस आणि तटकरे यांची सह्याद्री अतिथीगृहावरती भेट होतीये. Ajit Pawar पुन्हा एकदा सह्याद्री अतिथीगृहावर दाखल झालेत. सह्याद्री अतिथीगृहावरती मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि तटकरे यांच्यामध्ये सध्या बैठक सुरू आहे. या बैठकांचा सिलसिला सुरू झाल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. काल मुख्यमंत्र्यांनी राज्यपालांची भेट घेतली, त्यानंतर आज सकाळी Ajit Pawar आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यामध्ये भेट झाली आणि आता सह्याद्री अतिथीगृहावरती उपमुख्यमंत्री Ajit Pawar, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यामध्ये बैठक होते. अर्थात ही भेट नेमकी कशासाठी होतीये, त्यामागचं कारण काय हे अजूनही समोर येऊ शकलेलं नाही. अजित पवारांच्या भेटीनंतर मुख्यमंत्री सह्याद्रीवर पोहोचलेले आहेत आणि सह्याद्री अतिथीगृहावरती सध्या भेटीगाठींना वेग आलेला आहे. सुनील तटकरेंच्या भेटीनंतर आता Ajit Pawar सह्याद्री अतिथीगृहावरती पोहोचलेले आहेत. अक्षय भाटकर आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. अक्षय, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या भेटी घेण्यामागचं कारण काय, काय घडतंय सह्याद्री अतिथीगृहावर?
प्रज्ञा, नेमकी यांच्या भेटीच्या मागचं कारण काय आहे हे अजून गुलदस्त्यात आहे, कारण की जो घटनाक्रम आपण बघतोय त्या घटनाक्रमावरून यामध्ये नक्कीच असं हे आपण सांगू शकतो की नेमकं मोठ्या काहीतरी घडामोडी ज्या आहेत त्या घडण्याची शक्यता तिथे आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काल मुख्यमंत्री यांनी राज्यपालांची भेट घेतली, जी पूर्वनियोजित भेट नव्हती, ती अचानक भेट घेण्यात आलेली होती. त्यानंतर आज सकाळपासून जर आपण बघितलं तर वर्षा या निवासस्थानी Ajit Pawar गेलेले होते. त्यानंतर पुन्हा ज्यावेळी सह्याद्रीवर मुख्यमंत्री आले त्यावेळी त्यांना भेटण्यासाठी सुनील तटकरे आणि Ajit Pawar आलेले आहेत, पुन्हा ते वर सह्याद्रीवर आलेले आहेत. अशा प्रकारे हा जो घटनाक्रम आहे त्यातून एवढं तर निश्चित असं सांगण्यात येईल की काहीतरी नवीन एखादा मोठी घटना जी आहे ती राज्याच्या राजकारणात घडू शकते. ज्या मागच्या काही घटना होत्या ज्यामध्ये अनेक मंत्र्यांचे राजीनामे घेण्याची मागणी विरोधकांकडून केली होती, मग Manikrao kokate यांचा राजीनामा होता, या सगळ्याशी आजच्या घडामोडींचा किंवा आजच्या या बैठकांचा काही संबंध आहे का हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. थोड्याच वेळात मुख्यमंत्री अजितदादा हे बाहेर येणार आहेत, त्याचवेळी त्यांच्याकडून आपल्याला प्रतिक्रिया मिळतील की नेमकं आजच्या या भेटींमागचं कारण काय होतं. कारण की एकीकडे मालेगावच्या बॉम्बस्फोटासंदर्भात सगळ्या घडामोडी सुरू असताना या राजकीय घडामोडी देखील भेटीगाठी सुरू असल्यामुळे नक्कीच यामधून काहीतरी मोठं राजकारणातली एखादी घडामोड घडेल का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रज्ञा,
अक्षय, या सगळ्यामध्ये मुद्दा महत्त्वाचा असा की राज्यासंदर्भात किंवा राज्याच्या राजकारणासंदर्भात जर काही महत्त्वाचा निर्णय यामध्ये होत असेल तर केवळ राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबतच बैठका का होत आहेत? म्हणजे Ajit Pawar आणि सुनील तटकरे यांच्यासोबत काही वेगळं घडण्याचे संकेत किंवा Manikrao kokate यांच्या संदर्भात काही वेगळा निर्णय होण्याचे हे संकेत म्हणता येतील?
संकेत म्हणता येतील किंवा शक्यता सांगितली जाईल. अजून नेमकं या भेटीमागचं अधिकृत कारण किंवा या भेटीमागचं नेमकं काय नेमकं या बैठकीमध्ये चर्चा सुरू आहे हे आपल्याला आत्ता तरी सांगता येणार नाहीये. मात्र आपल्या शक्यता न तर नक्कीच सांगता येईल, कारण गेल्या अनेक दिवसांपासून Manikrao kokate यांच्या राजीनाम्याबद्दल किंवा धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाबाबत अशा अनेक शक्यता ज्या आहेत त्या सध्या सुरू आहेत, त्यांच्यावर तर्कवितर्क लावले जात आहेत, अनेक शक्यता ज्या आहेत त्या सांगितल्या जात आहेत. त्यामुळे नक्कीच या भेटींमागे कारण आहे.
हो,
त्या, त्या दुसरीकडे दुसरे उपमुख्यमंत्री eknath Shinde हे दिल्लीला आहेत, ते काल दिल्लीला गेले होते, अजूनही ते मुंबईत आलेले नाही. आज त्यांच्या खासदारांबरोबर दिल्लीमध्ये बैठका आहेत.
ठीक आहे,
अशा वेळी या तिन्ही नेत्यांच्या राष्ट्रवादीसोबत ज्या बैठका होतात मुख्यमंत्र्यांच्या त्या महत्वाच्याच असतील.
निश्चित. अक्षय, अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आणि यानंतर पुन्हा एकदा आज दिवसभरातली अत्यंत महत्त्वाची घडामोड.